वैजापूर येथील एका पतसंस्थेकडून कर्जाऊ म्हणून घेतलेल्या रकमेच्या परताव्यासाठी दिलेला धनादेश न वटता अनादरित होऊन परत आल्याप्रकरणी आरोपीस एक महिना सश्रम कारावास व पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई फिर्यादी पतसंस्थेस द्यावी अशी शिक्षा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री डी एस पिसाड यांनी सुनावली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की प्रकरणातील आरोपी भागवत परभत जगताप याने येथील रेणुका माता महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्याकडून दोन सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी रक्कम रुपये पंधरा हजार कर्जाऊ घेतले होते. कर्जाऊ घेतलेल्या रकमेची ठरल्याप्रमाणे परतफेड न केल्यामुळे फिर्यादीने वारंवार आरोपीकडे थकीत रकमेची मागणी केली. तेव्हा शेवटी आरोपीने चार ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा वैजापूरचा चौवेचाळीस हजार पाचशे बारा रुपयाचा धनादेश दिला. सदरचा धनादेश फिर्यादीने आठ ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड शाखा मार्केट यार्ड वैजापूर येथे भरणा केला. परंतु आरोपीच्या खात्यावर पुरेशी रक्कम नसल्यामुळे आरोपीने फिर्यादीस दिलेला धनादेश न वटता अनादरित होऊन परत आला. सदर धनादेश अनादरित होऊन परत आल्यानंतर फिर्यादीने ॲडव्होकेट एस एस ठोळे यांच्यामार्फत आरोपीस नोटीस पाठवून अनादरित झालेल्या धनादेशाची रक्कम पंधरा दिवसात पतसंस्थेत जमा करण्यास सांगितले. परंतु नोटीस मिळूनही आरोपीने मुदतीत रक्कम जमा न केल्यामुळे फिर्यादी पतसंस्थेतर्फे व्यवस्थापक संजय काशीनाथ शिंदे यांनी वैजापूर येथील न्यायालयात ॲडव्होकेट एस एस ठोळे यांच्यामार्फत चलनक्षम दस्तऐवज कायद्याचे कलम एकशे अडतीस नुसार फिर्याद दाखल केली होती. न्यायालयानं उपरोक्त प्रकरणातील फिर्याद सबळ साक्षी पुरावा आणि युक्तिवाद लक्षात घेऊन वरीलप्रमाणे शिक्षा सुनावली. प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट एस एस ठोळे आणि ॲडव्होकेट आकाश ठोळे यांनी काम पाहिले. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.